चला तर आज बघूया आपण अकोला जिल्ह्याचं पेपर विश्लेषण. आता इथे काय सांगितलं, समभुज त्रिकोणाच्या प्रत्येक कोनाचे माप किती असते. ठीक आहे, समभुज त्रिकोण कसा असतो, ज्याच्या तिन्ही बाजू समान, म्हणजेच काय तर त्यांच्या बाजूसमोरचे त्यांचे कोन सुद्धा समानच असणार आहेत, बरोबर. आता त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज किती असते, तर 180. मग करा 180 छेद 3 म्हणजे किती भेटणार तुम्हाला, तर 60 डिग्री. ठीक आहे, आता तुम्हाला त्रिकोणाऐवजी चौकोन विचारला असता तर की चौकोनाच्या सर्व कोनांची बेरीज किती असते, किंवा पंचकोन, पंचकोनाच्या सर्व कोनांची बेरीज किती असते, तर कशी काढायची, तर एक सूत्र सांगतो ते ऐका, n वजा 2 गुणिले 180 डिग्री. ठीक आहे, आता n काय आहे, n तर n आहेत त्यांच्या बाजू. ठीक आहे, बाजू. आता चौकोनाला किती बाजू असतात, तर 4 बाजू असतात, म्हणजे 4 वजा 2 किती येणार, तर 2, आणि 2 गुणिले 180 किती होणार, तर 18 दुने 36, म्हणजे किती असतात चौकोनाच्या सर्व कोनांची बेरीज, तर 360 डिग्री. त्रिकोणाचं कॅल्क्युलेट करून बघा, 3 वजा 2 म्हणजे किती, तर 1, 1 गुणिले 180 किती, तर 180. समजलं? तसंच तुम्हाला पंचकोनाचं पण समजलं पाहिजे. पंचकोनाचं कसं, तर 5 वजा 2 किती, तर 3, आणि 180 गुणिले 3 किती होणार, तर 18 trik 54, म्हणजे किती, तर 540 डिग्री असते. ठीक आहे, षटकोनाचं विचारलं तर षटकोनाला बाजू किती असतात, तर 6 असतात, मग 6 वजा 2 किती, तर 4, आणि 4 गुणिले 180 किती, तर 18 चौक 72, म्हणजे किती, तर 720 डिग्री. समजलं कसं काढायचं, तर n वजा 2 गुणिले 180 हे सूत्र तुम्ही लक्षात ठेवा. आणि जर एका कोनाची विचारली, चौकोनाच्या एका कोनाची किती किंवा पंचकोनाच्या एका कोनाची बेरीज किती, किंमत किती, तर कशी काढणार, तर त्यांच्या बाजूने फक्त म्हणजे n ने फक्त ह्याला भागायचं, ह्या पूर्ण ह्याला. ठीक आहे, म्हणजे षटकोनाची किती येणार, तर 6 ने भागायचं, म्हणजे काय होणार, तर 6 एके 6, 6 दुने 12 आणि 6 0 0, म्हणजे किती होणार, तर 120 डिग्री एका कोनाची बेरीज असते. ठीक आहे, ह्याच्या एका कोनाची बेरीज कोणाच्या, षटकोनाच्या, हा पंचकोन मी दाखवतोय. तसेच तुम्ही पंचकोनाचे काढू शकता, तसंच तुम्ही चौकोनाचा काढू शकता. समजलं? आता समभुज त्रिकोणाची गोष्ट आलीच आहे, तर समभुज त्रिकोणावर एक मागील पेपरमध्ये एक प्रश्न होता, तर काय होता, मध्यगा, शिरोलंब, कोन दुभाजक आणि लंब दुभाजक ह्या कोणत्या त्रिकोणामध्ये एकरूप असतात असं विचारलेलं, आणि ऑप्शन दिलेले समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण, काटकोन त्रिकोण. तर कशामध्ये असतात, तर समभुज त्रिकोणमध्ये ते एकरूप असतात. ठीक आहे, आणि समद्विभुज त्रिकोणामध्ये काय असतात त्या, तर त्या एका लाईनीमध्ये असतात. समद्विभुज ज्याच्या दोन बाजू समान असतात त्या, तो त्रिकोण. ठीक आहे, समजलं? चला पुढे. आणि एक अजून बघा, जर तुम्हाला असा त्रिकोण आला आणि त्याच्यामध्ये एक सर्कल आलं किंवा वर्तुळ आलं आणि तुम्हाला ह्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दिलेल्या असतील, ठीक आहे, आणि ह्या वर्तुळाची त्रिज्या दिलेली असेल, ठीक आहे, तर या त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं काढणार, त्रिकोणाचं क्षेत्रफळ तर ही त्रिज्या गुणिले काय, तर एस, आणि एस काय असते, तर एस बरोबर ए अधिक बी अधिक सी छेद 2, म्हणजे ह्या तिन्ही बाजूंची बेरीज करायची, त्याला 2ने भागायचं आणि त्रिज्येसोबत त्याचा गुणाकार घ्यायचा, म्हणजे तुम्हाला त्रिकोणाचं क्षेत्रफळ मिळून जाईल. ठीक आहे, आता हे अशा प्रकारचे प्रश्न तयार केले जाऊ शकतात, कारण त्रिकोण आणि आयतावर मागच्या पेपरमध्ये बऱ्यापैकी प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, चला पुढे.
आता इथे काय सांगितलंय, एक टाकी 2/5 भरली आहे. जर टाकीमध्ये 16 लिटर पाणी टाकले तर ती टाकी 6/7 भरली, तर त्या टाकीची क्षमता किती आहे? आता बघा, ही एक टाकी आहे, ठीक आहे, ही अडीच ऑलरेडी भरलेली आहे आणि त्यांनी पुढे काय सांगितलं आहे, जर आपण त्याच्यामध्ये 16 लिटर पाणी टाकलं तर ती टाकी 6/7 भरते. याचा अर्थ आपल्याला हा भाग काढावा लागेल आधी, ठीक आहे. म्हणजेच काय, तर 16 लिटर पाणी म्हणजे किती भाग, ठीक आहे, कारण आपल्याला त्या टाकीची क्षमता काढायची आहे. तर कशी काढणार, तर हा 6/7 भाग वजा कुठला भाग करायचा, तर हा 2/5 भाग करायचा, ठीक आहे. म्हणजे काय होणार, तर 6/7 वजा 2/5 बरोबर काय होणार तुमचं, 7 5 35 आणि 5 7 30 वजा 7 दुने 14, म्हणजेच काय तर 30 वजा 14 बरोबर काय, तर 16/35. आता आपल्याला हा भाग भेटला म्हणजे किती, 16/35 भाग हा 16 लिटर टाकीच्या क्षमतेबरोबर आहे, ठीक आहे. म्हणजे एक भाग कितीच्या बरोबर असणार, तर 16 लिटर गुणिले हे जाणार, हे 35 वरती जाणार इकडे जाऊन, म्हणजे 35/16, म्हणजे 16 16 गेले, म्हणजे एक भाग टाकीचा म्हणजे किती, तर 35 लिटर. समजलं, 35 लिटरची क्षमता आहे तिची. चला पुढे, आता इथे बघा काय सांगितलं, शाळेतील प्रत्येक विभागातील विद्यार्थी संख्या 22 होती, ठीक आहे, आणि नवीन विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्यानंतर 2 विभाग सुरू करण्यात आले. आता विभागाची एकूण संख्या 16 आहे आणि प्रत्येक विभागात 21 विद्यार्थी आहेत. तर नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची संख्या किती, म्हणजे पहिले किती विभाग होते, तर 14 होते का, तर आता 16 झाले 2 अधिक केल्यानंतर, ठीक आहे. आणि पहिले विद्यार्थी संख्या किती होती, तर 22 होती, म्हणजे टोटल विद्यार्थी किती होते पहिले, तर 14 दुने 28 आणि 2, 14 दुने 28 आणि 29 30, म्हणजे 308 विद्यार्थी पहिले होते, ठीक आहे. आता त्यांनी 2 विभाग चालू केले तेव्हा किती विभाग झाले, 16, आणि आता विद्यार्थी किती आहेत प्रत्येक विभागात, तर 21, म्हणजे आता टोटल विद्यार्थी किती होणार, तर 16 एके 16 1, 16 दुने 32 आणि 1 33, म्हणजे आता किती झाले, 336 झाले. तर त्याने तेच विचारलं, नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची संख्या किती, म्हणजे आता किती प्रवेश झाले, तर 336 वजा 308 म्हणजे किती होणार तुमचे, तर 28 विद्यार्थी नवीन झाले. समजलं? चला आता इथे काय सांगितलं, एखाद्या माणसाला एका विशिष्ट ठिकाणी चालत जाण्यासाठी आणि सायकलवरून परत येण्यासाठी 10 तास लागतात. तर जाण्या व येण्यासाठी सायकलचा वापर केला तर त्याला 2 तास कमी लागतात. तर चालत येण्यासाठी किती वेळ लागेल, म्हणजे सायकलवर तो जाऊन आला तर किती, 2 तास कमी लागतात. याचा अर्थ चालत जाण्या येण्यासाठी किती वेळ लागेल, तर 2 तास त्याच्या अधिक लागतील ना ह्या 10 तासाच्या, म्हणजे किती, तर 12 तास लागतील. तर नसेल समजलं तर मी सांगतो, ठीक आहे. तर हे बघा, आपण काय करूया, तर चालत जायला जे तास लागतात त्याला ते टी मानूया, ठीक आहे. आणि सायकलवर लागतात ते काय म्हणूया, तर लहान टी मानूया. आता पहिले काय केलं त्याने, तर चालत पण गेलाय आणि येताना सायकलवर नेलाय, म्हणजे पहिले लागणार किती, तर चालत जायला तर टी तास, आणि येण्यासाठी सायकलवर नेतो त्याला किती लागणार, तर टी तास, म्हणजे हे किती आहे टोटल, तर 10 तास आहेत. आणि तो पुढच्या वेळेला कशावर गेलाय, तर जाताना पण सायकलने गेलाय, येताना पण सायकलने आलाय, म्हणजे काय, तर 2 टी होणार ना आपले हे टी. आणि सांगितलं आहे तर 2 तास त्याला कमी लागतात, म्हणजे पहिले त्याला 10 तास लागायचे, आता 2 तास त्याच्या कमी लागतात, म्हणजे किती, तर 8 तास लागतात. तर ह्या टी ची किंमत काढा, 2 टी बरोबर काय आहे, 8 आहे, म्हणजे टी बरोबर काय होणार, तर 4 होणार. याचा अर्थ त्याला एका फेरीसाठी किती तास लागतात सायकलवरनं, तर 4 तास लागतात.
तर चालत जायला एका फेरीला किती लागतील? तर ही 4 किंमत कशामध्ये टाका, ह्याच्यामध्ये टाका. म्हणजे हे 4 इथे गेल्यावर ह्या साईडला वजा होणार आणि टी बरोबर तुम्हाला काय भेटणार, तर 6 तास भेटणार. ठीक आहे, पण हे 6 तास जाण्यासाठी आणि येण्यासाठी पण त्याला चालत यायला 6 तास, म्हणजे टोटल किती, तर 12 तास. समजलं? चला पुढे. आता इथे काय सांगितलं, एका आयताची लांबी 19 मीटर आणि रुंदी 11 मीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? आता तुम्हाला हा सोपा प्रश्न आहे, ठीक आहे, कारण मागील भरपूर पेपरमध्ये हा आलेला आहे. ठीक आहे, काय असते आयताचं क्षेत्रफळ? तर लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे तर 19 आणि रुंदी किती आहे तर 11, म्हणजे उत्तर काय येईल तुमचं, तर 209 चौरस मीटर. ठीक आहे, आहे उत्तर. आता तुम्हाला आयताचं जर परिमिती विचारली तर काय आहे परिमिती आयताची, तर हा एक एल, ही एक बाजूचा एल आणि ही बी आणि ही बी बरोबर काय होणार, तर 2 एल अधिक 2 बी म्हणजे काय, 2 कंसात एल अधिक बी, ही आयताची परिमिती झाली. ठीक आहे, आता आयताचं तर ठीक आहे, तुम्हाला समजा क्यूबचं विचारलं तर किंवा घनाचं विचारलं तर काय असते घनाचं क्षेत्रफळ? तर घनाची जर तुम्हाला बाजू दिली असेल तर बाजूचा घन, एचा घन, ए ही जर बाजू असेल तर एचा घन, आणि आयताकृती घन असेल तर म्हणजे असा असेल तर त्याचं काय क्षेत्रफळ असते, तर ही लांबी दिलेली असते तुम्हाला, ही रुंदी असते आणि ही काय असते, उंची असते. ठीक आहे, म्हणजे काय होणार, तर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आता बघा तुम्हाला मागील परीक्षेमध्ये आयत आणि त्रिकोण वर्तुळ हे झालेले आहेत, आता अशावर येऊ शकतात. ठीक आहे, म्हणून हे तुम्हाला मी सांगतोय. तर अजून एक बघा, दंडगोल कसं असतं, दंडगोल, दंडगोलाचे काय असते क्षेत्रफळ, तर पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग गुणिले त्याची उंची, ही उंची असते, उंची दिलेली असते, ही इथे त्रिज्या असते म्हणजे आर असतो. समजलं? आणि तसाच एक कोन किंवा शंकूचं विचारलं तर त्याचं क्षेत्रफळ असते 1/3 पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग गुणिले हाईट. आता ही तुम्हाला हाईट दिलेली असते आणि ह्याच्या वर खालचा जो बेस असतो त्याची त्रिज्या म्हणजे आर दिलेला असतो. समजलं? आता हे लक्षात ठेवा, विचारलं जाऊ शकते. चला, आणि अजून एक तो गोळा असतो ना, गोळा, भरीव गोळा, त्याचं काय क्षेत्रफळ असते, तर 4/3 पाय आरचा घन. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर आता इथे बघा काय विचारलंय, 550 विद्यार्थ्यांच्या शाळेत मुले आणि मुलींचे गुणोत्तर 6:5 आहे, तर गुणोत्तर समान करण्यासाठी आणखी किती मुलींना प्रवेश द्यावा लागेल, म्हणजे आपल्याला दोघांचं गुणोत्तर समान करायचं आहे. ठीक आहे, तर आपण आता पहिल्यांदा बघूया ह्या 550 मध्ये मुलं किती आहेत आणि मुली किती आहेत. तर गुणोत्तर काय त्यांचं 6:5, हे काय आहे 6 तर मुले आहेत आणि हे काय आहे तर मुली आहेत. समजलं? आता काढा, मुलं कशी काढणार, तर हे 6, 6 छेद 6 अधिक 5 किती 11 गुणिले हे किती 555, सॉरी 550. आता कितीचा भाग लागतो, 11 1 11, 11 5 55 आणि हे 0 आणि 6 5 30, म्हणजे किती मुलं आहेत तर 300 मुलं आहेत. आणि मुली किती असणार, तर हे 5 छेद 6 अधिक 5 किती तर 11 गुणिले काय तर 550, 11 5 55, 5 5 25, म्हणजे किती आहेत मुली, तर मुली 250 आहेत. आता आपल्याला किती मुलींना प्रवेश द्यावा लागेल, मुलांचे एवढी संख्या करायची असेल तर 50 मुलींना द्यावा लागेल. समजलं? चला पुढे.
आता इथे बघा काय दिलं, एक माणूस पहिल्या दिवशी 20 रुपये कमावतो, ठीक आहे, आणि दुसऱ्या दिवशी 15 रुपये खर्च करतो. परत तो तिसऱ्या दिवशी पुन्हा 20 रुपये कमावतो आणि चौथ्या दिवशी 15 रुपये खर्च करतो. जर असा तो कमावत राहिला आणि खर्च करत राहिला तर त्याच्याकडे 50 रुपये कितव्या दिवशी जमा होतील? आता तो पहिल्या दिवशी काय करतो, ते 20 रुपये कमावतो आणि दुसऱ्या दिवशी काय करतो, तर 15 रुपये त्याच्यातनं खर्च करतो. म्हणजे 2 दिवसात त्याच्याकडे पैसे किती असतील, तर 5 रुपये राहतील. तर त्यांनी सांगितलं 50 रुपये व्हायला. आता हे 5चे 50 व्हायला किती दिवस लागतील, तर 5च्या किती पटात येते, तर 10 येते. म्हणजे 2च्या किती पटात येणार, 10 पटीतच येणार. म्हणजे काय, तर 10 दुने 20, म्हणजे त्याला टोटल किती दिवस लागतील, तर 20 दिवस लागतील. समजलं? तर चला पुढे. आता इथे काय सांगितलं, 7 संख्यांची सरासरी 40 आहे, त्यापैकी एकूण 4 संख्यांची बेरीज 178 आहे आणि उर्वरित 3 संख्या 1 2 2 3 च्या प्रमाणे, तर ते 3 अंक कुठले? आता 7 संख्यांची टोटल किती होणार, तर 7 गुणिले 40 म्हणजे 280, ठीक आहे. आणि त्याच्यामधले 4 संख्यांची बेरीज किती सांगितलं त्यांनी, तर 178 सांगितलं, ठीक आहे. म्हणजे उर्वरित 3 संख्यांची बेरीज काय येणार, तर 280 वजा 178, म्हणजे वजाबाकी केले तुम्हाला काय भेटेल, 10 वजा 8 किती, तर 2 आणि हे 0 आणि हे 1, म्हणजे किती भेटेल तुम्हाला, 102 भेटेल. आता आपल्याला हे 3 अंक काढायचे आहेत, 1 2 2 3 असा एक गुणोत्तर आहे, ठीक आहे. पहिला अंक काढूया. पहिला कसा, 1 छेद 3 अधिक 2 अधिक 1 किती, तर 6 गुणिले हे टोटल किती आहे, 102 आहे तिघांची बेरीज. म्हणजे काय होणार, तर 6 1 6, 6 1 6 आणि 4 आले, 6 7 42, म्हणजे किती होणार पहिली संख्या, तर 17 होणार. आता ही 1 17 आली म्हणजे पुढची काय होणार, 17 दुने 34 आणि तिसरी काय होणार, 17 trik 51, म्हणजे ही पहिली 17, दुसरी 34 आणि तिसरी 51, म्हणजे उत्तर काय, तर सी. समजलं? चला आता इथे काय सांगितलंय, एक वस्तू 6% नफ्याने विकल्यास 36 रुपये मिळतात, तर वस्तूची किंमत किती आहे? आता 6% बरोबर किती सांगितलं त्यांनी, तर 36 सांगितलंय, म्हणजे 1% बरोबर किती, तर 36/6 आणि 100% म्हणजे किती, तर 36/6 गुणिले 100. आता करा गुणाकार, 6 6 36 आणि 6 गुणिले 100 किती, तर 600. याचा अर्थ वस्तूची किंमत किती असणार, तर 600. समजलं? चला आता इथे काय सांगितलं, एक दुकानदार एक वस्तू 20% नफ्यावर 60 रुपयाला विकतो, 30% नफा मिळवण्यासाठी त्याने किती रुपयाला विकावे? आता ही काय तुमची आहे, तर विक्री किंमत आहे, ठीक आहे. आणि नफा किती आहे, टक्के नफा तर 20% आहे. म्हणजे तुम्ही काय पहिल्यांदा काढा, तर खरेदी किंमत काढा. कशी काढणार, तर विक्री किंमत म्हणजे किती, तर 60 गुणिले 100 छेद काय असते, 100 अधिक आर, का तर नफा आहे, म्हणजे काय, तर 120 होतील. 60 दुने 120 आणि 2 गुणिले इकडे किती होणार, तर 50 होणार. म्हणजे खरेदी किंमत किती आली, तर 50 आली. आता ह्या 50 वर आपल्याला 30% नफा घ्यायचा आहे, म्हणजे ही 50 30% वाढवायचे, म्हणजे काय करायचं, तर 100 अधिक 30 म्हणजे किती, तर 130 छेद काय, तर 100, म्हणजे हे 0 जाणार, हे 0 जाणार, हे आणि हे जाणार, 13 5 65, म्हणजे ती वस्तू त्याला कितीला विकायला लागणार तेव्हा 30% नफा मिळणार, तर 65. समजलं? चला आता इथे बघा x ची किंमत सांगितलंय, कशी काढणार, तर ही 2ची फोड करायची, ठीक आहे, 2 दुने 4 आणि इथे वजा 4 आहे, म्हणजे दोघांच्या पण काय लागणार, तर वजा लागणार, म्हणजे x ची किंमत काय येणार, तर दोन्ही पण 2च येणार, ठीक आहे, म्हणजे 2. समजलं? चला सोपंच होतं.
आता इथे बघा काय सांगितलं, एक कंपनी एक वस्तू 50 रुपयाला बनवते, ठीक आहे, ती एका व्यापाऱ्याला 60 रुपयाला विकली, व्यापाऱ्याने ती वस्तू एका दुकानदाराला 75 रुपयाला विकली, नंतर दुकानदाराने तीच वस्तू एका ग्राहकाला 100 रुपयाला विकली, तर कंपनीच्या नफ्याची टक्केवारी सांगा. आता कंपनीची बनवायची किंवा खरेदी किंमत किती लाख असणार, तर 50 रुपयालाच बनवला त्यांनी, पण त्यांनी ती व्यापाऱ्याला कितीला विकली, तर 60ला विकली. याचा अर्थ त्यांना फायदा किती झाला, तर 50 रुपयावर तर 10 रुपये फायदा झाला. आता ह्या पुढच्या वाक्याने काय अर्थ उरतो का, तर नाही उरत. का, तर कंपनीने कंपनीचा नफा घेतला, म्हणजे काय, तर 10 रुपये नफा कशावर घेतला, तर 50 रुपये खरेदी किमतीवर किंवा बनवणाऱ्याच्या प्रोडक्शन किमतीवर, ठीक आहे, गुणिले 100 करा टक्के काढण्यासाठी, 10 पाची 50 आणि 50 दुने 100 म्हणजे किती, हे 20% झाले. समजलं? चला आता इथे काय सांगितलं, एका सफरचंदाची किंमत प्रत्येकी 7 रुपये, एका आंब्याची किंमत 5 रुपये, एका व्यक्तीने सफरचंद आणि आंबा खरेदी करण्यासाठी 38 रुपये खर्च केले. जर त्याने 2 आंबे खरेदी केले तर तो जास्तीत जास्त किती सफरचंद खरेदी करू शकतो? आता आंब्याची किंमत आहे 5 रुपये, बरोबर, 2 घेतले म्हणजे किती गेले त्याच्याकडचे, 38 मधले 10 गेले म्हणजे किती राहिले, तर त्याच्याकडे 28 रुपये राहिले. आणि सफरचंदाची किंमत आहे 7 रुपये म्हणजे किती सफरचंद घेऊ शकतो, तर 7 एके 7, 7 चोक 28, म्हणजे उत्तर काय, तर 4. चला आता इथे काय सांगितलं, एक घराचे बांधकाम 18 पुरुषांनी 20 दिवस दररोज 12 तास काम केल्यानंतर घर पूर्ण केले, तर 15 पुरुषांनी दररोज 9 तास काम केल्यास ते बांधण्यास किती वेळ लागेल, तर 18 पुरुषांनी 20 दिवस 12 तास काम केले, बरोबर काय करणार, तर 15 पुरुषांनी तेच काम करायला 9 तास घेतला आणि त्याचे दिवस काढायला सांगितले, म्हणजे काय, तर एक्स. आता करा गुणाकार, 9 1 9, 9 दुने 18, 5 चोक 20 आणि 5 trik 15, 3 1 3, 3 चोक 12, 4 चोक 16 आणि 16 दुने 32, म्हणजे किती लागणार, तर 32 दिवस लागणार. पण तुम्हाला इथे असं सांगितलं असतं तर 3 घरांचे काम ह्या लोकांनी इतके दिवसात केलं आणि दुसऱ्या 5 लोकांनी हे इतके दिवसात केलं, ठीक आहे, तर मग कसं काढलं असतं, तर ह्याच्या छेदात 3 करायचे आणि ह्याच्या छेदात 5 करायचे, समजलं, आणि त्यांची बरोबर घ्यायची. आता हे लक्षात ठेवा, हे असं विचारलं नाही माहित पण विचारू शकतात, समजलं. चला आता इथे काय सांगितलं, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ एवढं दिलंय तुम्हाला, ठीक आहे ना, त्याची तर मला त्रिज्या काढायला सांगितलंय. काय असतं वर्तुळाचे क्षेत्रफळाचे सूत्र, तर पाय आरचा वर्ग. क्षेत्रफळ किती दिलंय, 452.39 बरोबर पाय किती असतो, तर 22/7 गुणिले काय, तर त्रिज्येचा वर्ग, आणि आपल्याला त्रिज्याच काढायची आहे, ठीक आहे. आता काय करा, ह्या 22चा ह्याला भाग लागला पाहिजे, ठीक आहे, आणि हा पॉईंट जो आहे मध्ये तो आपण काय करूया, तर खालती ह्याच्या 100 करूया, ठीक आहे. काय लागेल भाग, 22 दुने 44, एकाला 22 0 0, 22 पाचा दावोदर असे आणि 22 सक 32 असे, पुढे काय येईल तर पॉईंट येईल, पुढे काय येईल तर 22 trik 66, म्हणजे हे पुढे पुढे वाढत जाईल, ठीक आहे. आता आपल्याला इथे 7 पण गुणायचं आहे, 7ने गुणा परत, 7 trik 21 आणि हे 2, हा पॉईंट असाच्या तसा, 7 सक्कम 42 आणि 2 44, म्हणजे 4 असा आले, 7 5 35 आणि 4 39, 3 आले, 7 0 0 आणि हे 3, 7 दुने 14, आणि काय होणार, खालती 100 आहेत म्हणजे 2, हा पॉईंट कुठे सरकणार, तर ह्या साईडला सरकणार, म्हणजे किती होणार, तर 143.94 येणार. आणि पुढे काय आहे, तर आरचा वर्ग आहे आणि हा वर्ग निघून काय होणार, तर इथे वर्गमूळ होणार. म्हणजे हा 143.94 कसला वर्ग आहे, तर आपण हा अप्रॉक्सिमेटली काय पकडायचा, तर 144 पकडायचा, ठीक आहे. हा कसला वर्ग आहे, तर 12चा आहे.
याचा अर्थ तुमची त्रिज्या किती होणार तर 12 होणार. समजलं? चला आता बघा, ज्यांनी हा पेपर दिला ते क्लेम करू शकतात, ठीक आहे, कारण हे उत्तर एक्झॅक्ट आपला आला नाही 144 ना, आणि त्यांनी 12 सेंटीमीटर वगैरे दिलाय, ठीक आहे उत्तर, त्याच्यामुळे तुम्ही करू शकतात जर तुम्ही अकोला विभागाचा पेपर दिला असेल तर, ठीक आहे. चला आता इथे काय सांगितलं, दोन बसेस 150 किलोमीटर अंतर मुख्य रस्त्याच्या बिंदूपासून सुरू होतात. म्हणजे हा समजा मुख्य रस्ता असेल तर एक बस इथनं निघते, एक बस इथनं निघते. पहिली बस 25 किलोमीटर धावते, म्हणजे कुठे येते तर इथे येते समजा 25 किलोमीटर. त्यानंतर काय करते तर उजवीकडे वळण घेते, म्हणजे कुठे तर खालती, आणि 15 किलोमीटर धावते, म्हणजे हे किती झाले तर 15 झाले. त्यानंतर डावीकडे वळते आणि आणखी 25 किलोमीटर चालून ते मुख्य रस्त्यावर परत लागते, म्हणजे इथे परत डाव्या साईडला वळते आणि किती चालते तर 25 किलोमीटर चालते आणि परत मुख्य रस्त्याकडे जाते, ठीक आहे. पुढे काय सांगितलं, दरम्यान एका किरकोळ बिघाडामुळे दुसरी बस मुख्य रस्त्यावर केवळ 35 किलोमीटर धावते, म्हणजे ही बस किती धावते इथे फक्त फक्त 35 किलोमीटर धावते. तर सांगितलं या ठिकाणी दोन बसमधील अंतर किती असेल, तर आता ही बस इथे आहे आणि ही बस इथे आहे, ठीक आहे. आणि टोटल किती दिले आपल्याला तर 150 किलोमीटर आहे, म्हणजे हे किती आहे तर 150 किलोमीटर आहे, ठीक आहे. आता हे 25 असेल म्हणजे हे पण 25 असेल, म्हणजे हे टोटल किती आहे तर 25 अधिक 25 50 आहे. आणि आपल्याला काढायचं काय आहे तर हे एवढं काढायचं आहे, ठीक आहे. तर पहिल्यांदा आपण काय करूया, 50 अधिक हे 35 करूया आणि हे त्यांची बेरीज 150 मधनं वजा करूया, म्हणजे 150 वजा काय होणार तर 50 अधिक 35 किती तर 85, किती होणार तर 10 वजा 5 5 आणि 14 वजा 8 तर 6, म्हणजे किती होणार टोटल तर 65 किलोमीटर अंतरावर ते एकमेकापासून आहे, ठीक आहे. चला आता इथे काय सांगितलं, एक संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी अमित आणि सुमित हे दोन मित्र एकमेकांशी समोरासमोर बसले होते, म्हणजे ते असे एकमेकासमोर बसले होते. हा असेल सुमित आणि हा असेल अमित. पुढे काय सांगितलं, जर सुनीलची सावली त्याच्या डाव्या बाजूला होती, म्हणजे हा जर सुमित इथे बघतोय त्याची डावी बाजू कुठली तर ही झाली, त्याची सावली कुठे होती तर इथे होती. तर अमितचा चेहरा कुठल्या दिशेला होता? आता सावली इथे पडते याचा अर्थ संध्याकाळ आहे, म्हणजे काय सूर्य इथे असणार आहे, म्हणजे ही कुठली बाजू झाली तर ही झाली पश्चिम, याचा अर्थ ही कुठली झाली तर पूर्व, ही कुठली झाली तर उत्तर आणि ही कुठली झाली दक्षिण. म्हणजे अमित कुठे बघतोय तर उत्तरेकडे बघतोय. समजलं? चला आता इथे काय सांगितलं, 1000 लोकांच्या समूहामध्ये 700 लोक इंग्लिश बोलू शकतात आणि 500 लोक हिंदी बोलू शकतात. जर सगळे लोक कमीत कमी दोनपैकी एक भाषा बोलू शकतात तर किती लोक दोन्ही भाषा बोलू शकतात? इंग्लिश किती बोलतात तर 700 आणि हिंदी किती बोलतात तर 500. आणि टोटल किती लोक सांगितले त्यांनी तर 1000 लोक सांगितले. आणि त्या 1000 मधल्या प्रत्येक लोकांना किंवा कमीत कमी लोकांना दोनपैकी एक तरी भाषा येते, ठीक आहे, प्रत्येक नाही, एक कमीत कमी. तर पहिल्यांदा आपण इंग्लिश आणि हिंदी बोलणाऱ्याची संख्या काढू, किती होणार ही तर 1200 होणार. पण आपल्याला त्यांनी सांगितलं टोटल तर 1000च लोक आहेत. याचा अर्थ काय तर ही वरची 200 जी आहेत एक्स्ट्रा येतात ती काय आहेत तर ती दोन्ही लँग्वेज बोलतात, इंग्लिश पण बोलते आणि हिंदी पण बोलतात, ठीक आहे. आणि त्याने आपल्याला तेच विचारलं आहे तर किती लोक दोन्ही भाषा बोलू शकतात, म्हणजे किती होणार तर 200. समजलं? आणि ह्या प्रश्नात काय सांगितलं आहे तर किती लोक फक्त एकच भाषा बोलू शकतात. आता 200 जर दोन्ही भाषा बोलत असतील 1000 मधनं तर एक भाषा बोलणारे किती असतील तर 800 असणार, 1000 वजा 200. समजलं? चला आता इथे काय झालं, एका वस्तूची खरेदी किंमत 500 आहे आणि विक्री किंमत 600 आहे, नफ्याची टक्केवारी किती? तर विक्री किंमत वजा खरेदी किंमत करा, म्हणजे तुम्हाला नफा भेटेल. तर किती नफा? तर 100 रुपये नफा झाला. आणि नफ्याची टक्केवारी किंवा तोट्याची टक्केवारी कशावर काढली जाते? तर नेहमी खरेदी किमतीवर काढली जाते. ठीक आहे, म्हणजे काय करणार तुम्ही, तर इकडे 500 करणार, गुणिले टक्केवारी काढायची म्हणून 100 ने गुणा. ठीक आहे, 100 पाचा 500 आणि 5 दुने 10, म्हणजे किती होणार? तर 20 होणार. समजलं? चला आता परत बघा एक्सचं मूल्य विचारा तुम्हाला. आता कशी होणार फोड ह्याची 6ची, तर 3 दुने 6 आणि आपल्याला वजा 5 पाहिजेत, म्हणजे काय तर वजा 3 आणि हे वजा 2, म्हणजे कसं होणार आपलं, तर एक्सचा वर्ग वजा काय होणार, तर 3 वजा 3 एक्स वजा 2 एक्स अधिक 6 बरोबर 0. आता ह्याच्यामधनं काय कॉमन येणार, तर एक्स कॉमन येणार, म्हणजे एक्स वजा 3 राहणार कंसामध्ये. ठीक आहे, आणि इथनं काय येणार, तर 2 येणार आणि कंसामध्ये काय राहणार, तर एक्स वजा 3 बरोबर काय 0. म्हणजे इथे काय होणार, एक्स वजा 2 हा एक कंस येणार आणि एक्स वजा 3 हा एक कंस येणार बरोबर काय, तर 0. म्हणजे एक्सची किंमत काय, तर एक्स बरोबर 2 आणि एक्सची ह्याची काय, तर 3 येणार. पण आपल्याला त्यांनी 3 दिलंय का, तर नाही, फक्त 2च दिलंय, म्हणजे उत्तर काय, तर 2. समजलं? चला आता इथे काय सांगितलंय, पायचे साधारण मूल्य किती आहे. आता नेहमी लक्षात ठेवा किती असते, 3.14 असते, पण पुढचा संख्या पण लक्षात ठेवा 16 असते पुढे. ठीक आहे, आता इथे बघा, इथे मी नंबर सिरीज मुद्दामून घेतल्यात, कारण जे मी मागचं विश्लेषण केलं नांदेड विभागाचं त्यामध्ये नंबर सिरीज ह्या थोड्या कठीण होत्या. ठीक आहे, आता इथे बघा काय आहे, 1 2 9 4 25. आता हे 9 आणि 4 आणि 25 काय वाटतात, तर वर्ग वाटतात. ठीक आहे, हा कसला, तर 3चा वर्ग आहे. ठीक आहे, 25 कसला आहे, तर 5चा आहे, पण इथे 6 पण आहे, म्हणजेच काय केलं त्यांनी, इथे 4 असणार आहेत आणि इथे 6 असणार आहेत. याचा अर्थ 1 सोडून एकाचा वर्ग घेतलाय. ठीक आहे, म्हणजे इथे 2 सोडायचे आपण आणि इथे एकाचा वर्ग आहे. याचा अर्थ 6ची पुढची संख्या कुठली असणार आहे, तर 7, तिचा वर्ग काय असणार आहे, तर 49. समजलं? आता इथे काय केलं असेल, तर 16 दुने 32 आणि 32 अधिक 1, इथे काय 33 दुने 66, 66 अधिक 1 म्हणजे 67, परत 67 दुने किती, तर 134 अधिक काय केलाय, तर 1 केलाय, आणि 135 दुने किती, तर 270 अधिक 1 किती, तर 271. समजलं? आता ही बघा, ही थोडीशी ट्रिकी आहे. आता इथे काय केलं त्यांनी, 24 आणि 16चा फरक घेतलाय, तो काय आहे, तर 8 आहे. समजलं? म्हणजे पुढच्या दोन संख्यांचा फरक आहे. आता ह्यांच्यातला फरक किती आहे, 7 आणि 14 मधला, तर 7 आहे. हे आपलं उत्तर असू शकतं. ठीक आहे, इथे किती आहे, तर 18 आणि 12, ह्यांच्यातला फरक किती आहे, तर 6 आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे, तर 7 आहे. समजलं? चला आता इथे त्यांनी विधान काय केलं आहे, तर एका दिवसीय क्रिकेट सामन्यात संघाने केलेल्या एकूण धावा 200 होत्या आणि दुसरं काय सांगितलं आहे, तर यापैकी 160 धावा फिरकीपटूंनी केल्या. ठीक आहे, तर निष्कर्ष काय त्यांनी सांगितलं आहे, तर संघात 80% फिरकीपटू आहेत. तर आता ही विधानं जी असतात ती नेहमी खरी असतात. ठीक आहे, आता ह्याच्यावरून तुम्ही सांगू शकतात का 80% फिरकीपटू आहेत, तर नाही, कारण असं टक्केवारीबद्दल काहीच बोललं नाही इथे. इथे काय सांगितलं, सलामीचे फलंदाज फिरकीपटू होते. सलामीच्या फलंदाजाबद्दल काय बोललंय का दोन्ही विधानामध्ये, तर नाही. याचा अर्थ निष्कर्ष 1 आणि 2 दोन्ही सुद्धा नाही. ठीक आहे, आता इथे काय केलंय बघा त्यांनी, 2 गुणिले काय केलंय तर 1 केलंय. ठीक आहे, इथे काय केलंय 8, तर 2 गुणिले 4 केलंय. इथे काय केलंय 18, तर 2 गुणिले 9 केलंय. आणि इथे काय केलंय 2 गुणिले 16 केलंय. आता तुम्हाला समजते 1, 4, 9 आणि 16 म्हणजे हा काय आहे 4, तर 2चा वर्ग आहे. हा कसला आहे तर 1चा वर्ग आहे. तर पुढची संख्या काय यायला पाहिजे याची, तर 25 यायला पाहिजे. आणि गुणिले 2 करा म्हणजे 25 दुने 50, म्हणजे याचा अर्थ काय उत्तर येणार तुमचं तर 50. आता इथे काय केलं त्यांनी, तर त्या दोन संख्यांचा गुणाकार घेतला, 3 दुने 6 म्हणजे पुढची संख्या टाकलाय. परत 6 trik 18 ही पुढे संख्या घेतलाय, 18 सक अष्टोदरसे म्हणजे ह्याच्या संख्या किती येणार तर 108 येणार. ठीक आहे, परत 108 गुणिले 18 केले तर तुम्हाला हे उत्तर भेटेल. ठीक आहे, चला आता इथे काय सांगितलं आहे, दिलेल्या शृंखलेमध्ये कोणता अंक चुकीचा आहे. आता ह्यांच्यामधला फरक बघा किती आहे, तर 2चा आहे. 11 आणि 15 मध्ये तर 4चा आहे, 15 आणि 23 मध्ये तर 8चा आहे, 23 मध्ये आणि 39 मध्ये केला तर 16चा आहे. पण इथे केला तर किती येणार तुमचा, तर 31च येतो बघा. यायला किती पाहिजे तर 32 यायला पाहिजे. का 32 यायला पाहिजे, तर ह्याची दुप्पट करत चालव. ठीक आहे, पुढे 16 दुने 32 यायला पाहिजे, पण इकडे 31च आहे. म्हणजे इथे 32 घेऊन जर 135 आणि वजा 32 केलं तर किती फरक येणार, तर 64 येणार. ठीक आहे, कारण का तर 32 दुने 64 असतं. म्हणजे ही पण संख्या बरोबर आहे, बाकीचे तर हे बरोबरच आहेत. म्हणजे चुकीचे कुठले आहे तर 70 आहे. समजलं? चला आता हा 121 काय असतो तर 11चा वर्ग असतो, पण इथे तर वजा 11 दिलेत, तर वजा 11चा वर्ग जरी घेतला तरी तुम्हाला काय भेटणार आहे, तर अधिकच संख्या भेटणार आहे. आता 13चा काय असतो तर 169 असतो. वजा 15चा किती असणार आहे वर्ग घेतला तर 225च असणार आहे. पण तो वजा असणार आहे का अधिक असणार आहे, तर अधिक असणार आहे. का तर इथे वर्ग आहे म्हणून. ठीक आहे, इथे घन असता तर इथे वजा चिन्ह आलं असतं. समजलं? चला आता इथे काय सांगितलंय, अजय नेहमीपेक्षा 15 मिनिटे लवकर बस स्टॉपसाठी घरून निघाला. स्टॉपवर पोहोचण्यासाठी त्याला 10 मिनिटे लागतात. तो 8:40 वाजता स्टॉपवर पोहोचला तर बस स्टॉपसाठी तो सहसा किती वाजता घरून निघतो? आता तो पोहोचलाय कितीला त्या दिवशी, तर 8:40ला पोहोचलाय आणि त्याला मिनिटं किती लागतात, तर 10 मिनिटं लागतात. ठीक आहे, याचा अर्थ तो निघाला कितीला असेल, तर 8:20ला निघाला असेल. पण त्यांनी काय सांगितलंय, तर नेहमीपेक्षा तो 15 मिनिटं लवकर निघालाय. याचा अर्थ तो नेहमी किती वाजता निघत असेल, तर हे 15 मिनिटं ह्याच्यामध्ये टाका, म्हणजे किती होणार, तर 8:45 वाजता तो नेहमी निघतो. ठीक आहे, समजलं? चला तर अशा प्रकारे आपण अकोला विभागाचं विश्लेषण संपवलेलं आहे. तर प्लीज शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या विश्लेषणमध्ये. चला, thank you.